बरडकरांचं भव्य दिव्य मैदानात या मैदानात आला सहावा नंबरचा मानकरी. सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न नाथसाहेब प्रसन्न कुमारी सानिका संदीप करांडे सोमंथळी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी सानिका संदीप कारंडे, शर्यत ग्रुप सोमंतळी, रोहित यादव सर यांचा सर्जा आणि त्याच्या जोडीला बाबा.
पाच नंबरचा मान पटकावला. पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी शुभम नवगण ललगुण या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली.
कैलासवासी बाळासाहेब तावरे पाटील अभिषेक तावरे पाटील मोरगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील आणि अभि तावरे पाटील मोरगाव यांच्या नावावरती नशीब आजमावला आणि तिसरं मैदान आहे आजच्या आणि या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. सुंदर गाडी पाहिली. कुमारी सायली संतोष मडक वडकी आणि शेगावकर बंधू यांचा गुरुभाई आणि त्या जोडीला पाहिला एस बी ग्रुप सासवड, भैया ड्रायव्हर सासवड, पंढरीशेठ झेंडे झेंडेवाडी यांचा कृष्णा. कृष्णा आणि गुरु आजच्या हिंदू हृदय सम्राट केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
हिंदू हृदय सम्राट केसरी बरडकरांचं मैदान या मैदानातला दोन नंबरचा मानकरी. द्वितीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी भैरव प्रसन्न प्रतीक जाधव तामखडा या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. भैरवनाथ प्रसन्न प्रतीक जाधव तापखाडे या नावावरती नशीब आजमावला. सुंदर गाडी पाहिली. सागर शेठ शेळके, शौर्य दैवत गोयेकर, कुस्ती निवेदक अनिकेत कदम आणि डॉक्टर संदीप कुंडलकर यांचा घरचा साज सोन्या आणि रुस्तम आजच्या भव्य आणि दिव्य अशा हिंदू हृदय सम्राट केसरी मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला आदरणीय सचिन दादा चव्हाण आयोजित बरडकरांचं हिंदू हृदय सम्राट केसरीचा मान पटकावला. एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी मायका देवी प्रसन्न ए आर गोल्ड पेतूर कर्नाटक जय शिंगोरी व पहलवान राणा विलासरावजी देशमुख वाई सौरभ ड्रायव्हर ढवळ या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. ज्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना झाला आणि या ठिकाणी एक चिठ्ठी उचलण्यात आली आणि फायनल साठी गाडी पाहिली. पहिलवान राणा विलास देशमुख यांच्या नावावरती गाडी पाहिली. पहिलवान विहान प्रतिष्ठान रणजितभाई गायकवाड, रणजित भैया लोखंडे उपसरपंच ढवळ यांची ठिणगी आणि जतोडीला नायरा त्रिंबक गायकवाड, धीरज भुजबळ खराडेवाडी यांचा शंकर. ठिणगी आणि शंकर आजच्या भव्य आणि दिव्य अशा हिंदू हृदय सम्राट केसरी मैदानातील एक नंबरची मानकरी ठरवली सौरभ ड्रायव्हर ढवळकरांनी.